25 वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या सांगली येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या कवठेमहांकाळ येथे सुरू झाली आहे. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार येथे केले जातात. प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामग्रीने परिपूर्ण OPD, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. तरी डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: अनुराधा super speciality I hospital, Mhasoba gate, अग्रणी मेगामॉल, पहिला मजला, NT Patil Nagar, Kavathemahankal. संपर्क 02341222900, मोबाईल 9272104041.
महांकाली साखर कारखान्याच्या 7/12 उतार्यावरून शिवलँड मार्क कंपनीचे नाव कमी करण्यास तूर्तास स्थगिती, मिरजेचे प्रांताधिकारी उत्तम दिघे यांचा आदेश. कवठे महांकाळ येथील श्री महांकाली सहकारी साखर कारखान्याच्या 7/12 उतार्यावरून शिवलँड मार्क कंपनीचे नाव कमी करण्यास मिरजेचे प्रांताधिकारी उत्तम दिघे यांनी स्थगिती दिलेली असून पुढील निर्णयापर्यंत 7/12 उतार्यावर कंपनीचे नाव राहणार आहे. कवठे महांकाळच्या तहसीलदार यांनी कंपनीचे नाव कमी करण्याचे आदेश दिले होते. या आदेशाला शिवलँड मार्क कंपनीचे भागीदार यांनी प्रांताधिकारी यांच्याकडे कंपनीचे नाव कमी करण्याबाबत आक्षेप घेण्यात आलेला होता. याबाबत मिरजेचे प्रांताधिकारी यांनी पुढील सुनावणी होईपर्यंत स्थगिती दिलेली आहे. महांकाली साखर कारखाना तसेच जिल्हा बँक व शिवलँड मार्क कंपनी असा त्रिपक्षीय करार जमीन विक्रीसाठी झालेला होता. यानंतर काही बाबी न्यायप्रविष्ट आहेत. शिवलँड मार्क कंपनीचे भागीदार तसेच महांकाली साखर कारखान्याचे पदाधिकारी यांनी साखर कारखाना सुरू करण्यासाठी प्रयत्न सुरू ठेवले होते. मात्र याला वारंवार राजकीय खोडा घालण्याचे काम होत असल्याने कारखाना सुरू होण्यास विलंब होत आहे. महांकाली साखर कारखान्याच्या 7/12 उतार्यावर कोट्यवधी रुपयांचे कर्ज आहे. ते कर्ज फेडण्यासाठी प्लॉट विक्री करून कर्ज भरून कारखाना सुरू करण्यासाठी सत्ताधाऱ्यांनी प्रयत्न केले. मात्र राजकीय कुरघोड्या होत असल्याने याचा फटका शेतकरी, व्यापारी तसेच कवठे महांकाळच्या व्यापार पेठेला बसलेला आहे. साखर कारखाना सुरू होण्यासाठी प्रयत्न होणे गरजेचे आहे, अशी सर्वसामान्य माणसांची प्रतिक्रिया आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.
नमस्कार कवठे महांकाळ. महांकाली हाईट्स या सहा यशस्वी प्रोजेक्ट्स नंतर आता माळी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन येत आहेत तुमच्यासाठी एक नवीन आकर्षक प्रोजेक्ट, महांकाली हाईट्स फेज 7, जिथे मिळणार आहेत 1 BHK आणि 2 BHK चे सुंदर, हवेशीर, आधुनिक फ्लॅट्स आणि तेही कवठे महाकाळच्या मध्यवर्ती ठिकाणी. या फ्लॅटचे खास वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक फेजसाठी स्वतंत्र गृहनिर्माण संस्थेची नोंदणी व स्वतंत्र सातबारा आहे. हा पूर्ण प्रोजेक्ट महारेरा कायद्याअंतर्गत आहे. एक घर, एक विश्वास, तुमचं स्वतःचं घर. सॅम्पल फ्लॅट पाहण्यासाठी किंवा बुकिंगसाठी आता स्क्रीनवरील नंबरवर कॉल करा: 8625851800. महांकाली हाईट्स फेज 7, तुमच्या विश्वासाचं नवं नाव.